सोलापूरची शुभदा जिंदे हिने राज्यस्तरीय पॅरा बॅडमिंटन स्पर्धेत रौप्य पदक पटकावले आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे नुकताच पार पडलेल्या तिसऱ्या राज्यस्तरीय सिनियर पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025 या क्रीडा स्पर्धामध्ये सोलापूरची शुभदा विठ्ठलपंत जिंदे हिने उल्लेखनीय यश संपादन करत आपले कौशल्य सिद्ध केले आहे. शुभदा जिंदे हिने वरिष्ठ महिला एकेरी तसेच वरिष्ठ महिला दुहेरी या दोन्ही गटांमध्ये उत्कृष्ट खेळ करत रौप्य पदके पटकावली आहेत. तिच्या या यशामुळे सोलापूर जिल्ह्यासह साळी समाजाचाही गौरव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या उत्तम कामगिरीच्या आधारे शुभदा जिंदे हिची आगामी राष्ट्रीय सिनियर पॅरा बॅडमिंटन स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली आहे. ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. सध्या तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शुभदा जिंदे हिचे श्री जिव्हेश्वर विद्यार्थी विकास मंचच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात येत असून आगामी राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या जात आहेत.